आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी पॉपकॉर्न. कमी खर्चात, कमी वेळेत आणि विशेष म्हणजे मुलांच्या आवडीची ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे छोट्या वाटीने एक वाटी पॉपकॉर्न मका घेतला आहे. अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा चाट मसाला. सगळ्यात पहिला कढईत एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की पॉपकॉर्न मका घालायचा. हा मका किराणा मालाच्या दुकानात मिळतो. मका घातल्यावर अगदी थोडा वेळ परतून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. थोडंसं परतून घ्यायचं. मिरची पावडर घालायची. चाट मसाला घालायचा. मिरची पावडर आणि चाट मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे दोन्ही घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यावर तुम्ही पाहू शकता मका फुलून हळूहळू लाह्या तयार व्हायला लागल्या आहेत. अगदी छोट्या वाटीच्या मक्याच्या कढईभर लाह्या तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता पूर्ण लाह्या तयार झाल्या आहेत. पूर्ण मका फुलून लाह्या तयार झाल्याशिवाय झाकण काढायचं नाही. तुम्ही पाहू शकता पूर्ण लाह्या तयार झाल्या आहेत. आता झाकण काढून थोडं खाली वर करून हलवून घ्यायचं.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांना घरच्या घरी पॉपकॉर्न बनवून दिलात तर मुलं बाहेरचं पॉपकॉर्न खाणं विसरून जातील. तयार झालं आहे घरच्या घरी कमी साहित्यात मस्त टेस्टी असं पॉपकॉर्न.